माजी मुख्यमंत्र्यांची नात, वडील प्रसिद्ध उद्योगपती तर आजोबा माजी मुख्यमंत्री. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांची नात आहे शर्वरी. sharvari wagh. Sharvari वाघचा जन्म चौदा जून एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी मुंबईतील एका मराठी कुटुंबात झाला. Dadar Parsi youth assembly high school आणि मुंबईतील रुपारेल कॉलेजमध्ये तिचं शिक्षण झालं आहे. पण घरचा राजकीय वारसा असून सुद्धा शर्वरीने मात्र वयाच्या सोळाव्या वर्षी मॉडेलिंग करण्यास सुरुवात केली. दोन हजार तेरामध्ये कॉलेजमध्ये तिने clean and clear fresh face ही स्पर्धा सुद्धा जिंकली होती. त्यानंतर तिने जेफ गोल्डनबर्ग स्टुडिओमध्ये अभिनयाचं नऊ महिन्यांचं प्रशिक्षण घेतलं आणि बॉलिवूडमध्ये सहाय्यक दिग्दर्शक म्हणून ती काम करू लागली. बाजीराव मस्तानी, सोनू के टिट्टू की स्वीटी, प्यार का पंचनामा टू या सर्व चित्रपटांसाठी तिने सहाय्यक दिग्दर्शकाचं काम केलं आहे. पण the forgotten army या वेब सिरीजमधून तिने आपलं काम केलं आहे. शर्वरी लवकरच सितारे के तारे या चित्रपटात दिसणार आहे, पण तो चित्रपट आणि त्याची डेट अजून रिलीज झालेली नाही आहे. बंटी आणि बबली टू या चित्रपटातून तिने डेब्यू केला होता. आता मुंज्या या चित्रपटामुळे शर्वरी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. घरातील राजकीय वारसा असून सुद्धा मनोरंजन क्षेत्रात तिने तिचा आता दबदबा तयार केला आहे. जर तुम्ही मुंज्या चित्रपट पाहिला असेल तर तुम्हाला शर्वरीची भूमिका कशी वाटली हे कळवायला विसरू नका. त्याचबरोबर मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या अपडेट्ससाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.